आदरणीय व्यासपीठ आणि सन्माननीय माझे शेतकरी बंधू भगिनींनो, शाळा ही फक्त पाठ्यपुस्तकाची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारी यंत्रणा होऊ नये अशी सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या सगळ्या मोठ्या धुरीणांची मनोकामना होती आणि आहे. 1960च्या दशकामध्ये भाऊसाहेब वैशंपायन त्यांच्या पुढाकाराने या सगळ्या ग्रामीण शाखा सरस्वती भुवनच्या सुरू झाल्या आणि 75पासून पुढे जवळपास 25 वर्ष गोविंदभाई श्रॉफने ही धुरा सांभाळली होती. आणि या सगळ्यांच्या धोरणांमध्ये क्रमिक पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमासोबतच गावाचं उद्बोधन व्हावं, समाजाचं उद्बोधन व्हावं आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू करून काही योजना राबवल्या जाव्या अशी धोरणं आखलेली होती. त्याला हे आम्ही पुनरुज्जीवित करत आहोत आणि हे त्याच्यामध्ये पुन्हा चैतन्य आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी भूमिका ही माझे सहकारी श्री अमोल भाले यांची आहे. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की अमोल भालेंना आवडणार जरी नाही तरी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. कुठेही पिक्चरमध्ये न येता, कुठेही फोटोमध्ये न येता या माणसाने गेले महिनाभर हा मेहनत करतोय या शेतकरी मेळाव्यांसाठी. आणि यांच्याच पुढाकाराने, अमोल भालेंच्याच पुढाकाराने आपल्या सरस्वती भुवनच्या छत्रपती संभाजीनगरमधल्या विज्ञान महाविद्यालयामध्ये soil and water testing laboratory म्हणजे माती आणि पाण्याचं परीक्षण करणारी एक प्रयोगशाळा सुरू झालेली आहे. त्या प्रयोगशाळेमध्ये तुम्ही माती परीक्षण करून घेऊन कुठल्या प्रकारचं पीक तुम्हाला योग्य होईल, कुठल्या प्रकारचं होणार नाही, या सगळ्या माहिती तुम्हाला तिथनं मिळू शकेल. तुमची मुलंही काही विद्यार्थी तिथे येऊन पाहून गेलेले आहेत. इथे मी एकच सांगण्यासाठी आज उभा राहिलो. मागच्या दोन्ही शेतकरी मेळावे काल आणि परवा झालेले वडोद बाजार आणि रांजणी मी बोललो नाही, नुसतं ऐकत होतो. पण आज माझा आत्मविश्वास एवढा वाढलेला आहे की मी तुमच्यासमोर एक गोष्ट सांगण्यासाठी उभा आहे, ती अशी की आमचे हे जे मार्गदर्शक आहेत तिघही जण, श्री चौबे सर, आंबेकर आणि बक्षी, या तिघांच्या मदतीने आपण सरस्वती भुवनमध्ये थोड्याच दिवसात शेतीवरचे प्रमाणपत्राचे अभ्यासक्रम, सर्टिफिकेटचे अभ्यासक्रम आपण जवळपास सगळ्या शाखांवर सुरू करू शकू या परिस्थितीत आपण आलेलो आहोत. एक परभणी कृषी विद्यापीठाचं त्याला संलग्नीकरण कसं मिळेल याचा प्रयत्न आपले मार्गदर्शक करतील. आणि तुम्हाला ज्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतलेला नाही, जे निरक्षर आहेत, अशांना सुद्धा हा शेतीवरचा एक 6 महिन्याचा, 1 वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स करता यावा आणि याचा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन शेतीमध्ये यांचा फायदा व्हावा या दृष्टीने आपण तो प्रयत्न करणार आहोत. मला खात्री आहे की पुढच्या वेळेला जेव्हा मी इथे येईन त्यावेळेला त्या कोर्सच्या उद्घाटनालाच येईन. धन्यवाद.